श्री स्वामी समर्थ. श्री gurucharitra parayan कसं करावं अनेकांना माहिती असेल किंवा कोणी पहिल्यांदाच करणार असाल तर त्यांच्यासाठी ही माहिती योग्य ठरू शकते. कारण श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन चैत्र शुद्ध द्वितीयेला साजरा केला जातो. तर चैत्र वद्य त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट येथील वटवृक्ष समाधी मठस्थानी मध्यान्ह समयी त्यांनी आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली. म्हणून 6 may रोजी स्वामी समर्थांची पुण्यतिथी आहे. त्यानिमित्तानंच गुरुचरित्र पारायण करून स्वामींची प्रभावी सेवा करण्याचा विचार तुम्ही करत असाल तर 6 may रोजी श्री स्वामी पुण्यस्मरणासाठी गुरुचरित्र पारायण केव्हा आणि कसं करावं या संबंधित माहिती समजून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. आता श्री गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला अतिशय काळजीपूर्वक करावं लागतं. श्री gurucharitra parayan हे जागरूक आणि त्वरित फळ देणार आहे, पण ते करताना सुद्धा आपल्याला कडक नियम पाळावे लागतात, नाहीतर त्याचा मनासारखा परिणाम दिसून येत नाही असं सांगितलं जातं. श्री गुरूंची कृपादृष्टी व्हावी यासाठी पारायण आधीच काही गोष्टी ठरवून मग आपल्याला पारायणाला सुरुवात केली पाहिजे असं म्हणतात. शिवाय कोणत्या गोष्टी पारायण सुरू करण्यापूर्वी ठरवाव्यात जेणेकरून आपल्याला संपूर्ण फलप्राप्ती होऊ शकते, किंवा श्री गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला अतिशय काळजीपूर्वक करावी लागते, त्यासाठी कोणती काळजी घ्यावी. तर 6 may रोजी स्वामी समर्थांची पुण्यतिथी आहे. त्यानिमित्तानं श्री स्वामी समर्थांचं पुण्यस्मरण करण्यासाठी गुरुचरित्र पारायण करून स्वामींची प्रभावी सेवा करण्याचा विचार अनेक जण करतात. तुम्ही सुद्धा असा विचार करत असाल तर 30 एप्रिलपासून ते 6 may असे साप्ताहिक पारायणाची निवड करावी किंवा 6 मेपासून ते 12 मे अशा साप्ताहिक पारायणाची निवड केली जाऊ शकते. आता ही निवड कशी आणि केव्हा करावी हे ज्याच्या त्याच्या मनावर अवलंबून आहे. आपल्या सोयीनुसार हे पारायण केलं जावं. 30 एप्रिलपासून ते 12 मे या कालावधीत 3 दिवसाचं पारायण असेल, 7 दिवसाचं पारायण असेल किंवा 11 दिवसाचं पारायण असेल त्याचा संकल्प करावा. तसं तर श्री गुरुचरित्र पारायणाची सुरुवात कोणत्याही दिवशी केली जाऊ शकते, परंतु पुढील काही दिवस हे शुभ मानले जातात. त्यात शनिवार हा दिवस श्री शनिदेवाचा दिवस आहे आणि श्री गुरुचरित्रात श्री शनिदेवांचे अनेक चमत्कार वर्णन केले आहेत. त्यानंतर गुरुवार हा दिवससुद्धा श्री बृहस्पती देवांशी संबंधित आहे आणि श्री gurucharitra हे गुरु शिष्य परंपरेचं प्रतीक आहे. त्यानंतर पुष्य नक्षत्र, हे नक्षत्र शुभ आणि मंगल मानलं जातं आणि या नक्षत्रात सुरुवात केल्यानं पारायण फलदायी होऊ शकतं अशी श्रद्धा आहे. तर यापैकी कोणत्याही दिवसाची निवड करावी आणि त्या दिवसापासून पारायणाला सुरुवात करावी.
आता श्री गुरुचरित्राचं पारायण किती दिवसात करणार आहात यावर प्रत्येक दिवशी कोणते अध्याय वाचावे त्यावर हे अवलंबून आहे. 3 दिवसाचं पारायण करायचं असेल तर पहिल्या दिवशी अध्याय क्रमांक 1 ते 18 वाचावा, दुसऱ्या दिवशी अध्याय क्रमांक 19 ते 36 वाचावा, तिसऱ्या दिवशी अध्याय क्रमांक 37 ते 53 वाचावा. आता 7 दिवसाचं पारायण करायचं असेल तर पहिल्या दिवशी अध्याय क्रमांक 1 ते 9, दुसऱ्या दिवशी अध्याय क्रमांक 10 ते 21, तिसऱ्या दिवशी अध्याय क्रमांक 22 ते 29, चौथ्या दिवशी अध्याय क्रमांक 30 ते 35, पाचव्या दिवशी अध्याय क्रमांक 36 ते 38, सहाव्या दिवशी अध्याय क्रमांक 39 ते 43, सातव्या दिवशी अध्याय क्रमांक 44 ते 53. त्यानंतर जर 11 दिवसाचं पारायण करायचं असेल तर पहिल्या दिवशी अध्याय क्रमांक 1 ते 5, दुसऱ्या दिवशी अध्याय क्रमांक 6 ते 10, तिसऱ्या दिवशी अध्याय क्रमांक 11 ते 15, चौथ्या दिवशी अध्याय क्रमांक 16 ते 20, पाचव्या दिवशी अध्याय क्रमांक 21 ते 25, सहाव्या दिवशी अध्याय क्रमांक 26 ते 30, सातव्या दिवशी अध्याय क्रमांक 31 ते 35 आणि आठव्या दिवशी अध्याय क्रमांक 36 ते 40, नवव्या दिवशी अध्याय क्रमांक 41 ते 45, दहाव्या दिवशी अध्याय क्रमांक 46 ते 50 आणि 11व्या दिवशी अध्याय क्रमांक 51 ते 53. आता आपल्या सोयीनुसार आणि वेळेनुसार कोणत्याही दिवसापासून पारायणाची सुरुवात केली जाऊ शकते आणि या दिवशी योग्य अध्याय वाचले जाऊ शकतात. मात्र आधी सांगितल्याप्रमाणे 6 मे रोजी swami समर्थांची पुण्यतिथी आहे. त्यानिमित्तानं 30 एप्रिलपासून ते 12 मे या कालावधीत 3 दिवसाचं पारायण, 7 दिवसाचं पारायण किंवा 11 दिवसाचं पारायण केलं जाऊ शकतं. आता श्री गुरुचरित्र पारायण हे 7च दिवसात पूर्ण करणं चांगलं मानलं जातं. आता काही साधक 1 किंवा 3 दिवसातही ते पूर्ण करू शकतात, परंतु अशा पारायणांना सप्ताह पद्धतीचं वाचन म्हणता येत नाही. अडचणीच्या वेळी 1 किंवा 3 दिवसात पारायण पूर्ण करण्यास हरकत नाही, परंतु एरवी ते 7 दिवसातच पूर्ण करावं किंवा 11 दिवसात पूर्ण करावं. कारण 1 किंवा 3 दिवसात पारायण करताना शरीर आणि मनावर उगाचच ताण पडतो आणि एकाग्रताही हवी तशी साधत नाही. मात्र एरवी पूज्य श्री टेंबे स्वामी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे श्री गुरुचरित्रातील रोज 5 तरी ओव्या नक्की वाचाव्यात, त्यात खंड पडू देऊ नये. आता या पारायणाची पूर्वतयारी कशी करावी? तर श्री गुरुचरित्राचं पारायण सुरू करण्यापूर्वी फुले, हार, तुळशी, सुगंध, उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पानं, नैवेद्यासाठी पेढे किंवा अन्य काही, अष्टगंध, शक्य तर अत्तर, रांगोळी, 2 पाट, नारळ या गोष्टी विकत आणाव्यात किंवा घरी असेल तर त्या काढून ठेवाव्यात. नंतर शुद्धोदकाने स्नान करून भस्मलेपन करावं.
कलश स्थापना करावी. देवासमोर 2 पाट ठेवून एकावर श्री गुरुचरित्र पोथी आणि दुसऱ्या पाठावर श्री स्वामी समर्थांची फोटो किंवा प्रतिमा ठेवावी. तीही नसेल तर श्री दत्तप्रभूंची प्रतिमा ठेवावी. पाटाभोवती रांगोळी काढावी, समई लावावी. तसेच वाचन चालू असेपर्यंत तुपाचा दिवाही लावून ठेवावा. धूप किंवा अगरबत्ती लावावी. त्यानंतर शक्य तर संध्याकाळी गायत्री मंत्राचा जप करावा. नंतर देवपूजा करून विधीप्रमाणे संकल्प करावा. कुलदेवतेला आणि गुरूंना वंदन करून घरातील वडील मंडळींना वाकून नमस्कार करावा. अशा प्रकारे सर्वांचे शुभाशीर्वाद घेऊनच पोथी वाचनास प्रारंभ करावा. श्री गुरुचरित्राचं वाचन हे सोहळ्यातच करावं असं सांगितलं जातं. श्री गुरुचरित्राचं पारायण करत असताना भक्तांनी काही नियमांचं कडक रीतीनं पालन केलं तरच त्याला त्याचे अनुभव जाणवू शकतात असं म्हणतात. हे नियम स्वतः श्री टेंबे स्वामी महाराजांनी सांगितले. त्यात संपूर्ण वाचन हे सोहळ्यात करावं. वाचन सुरू करण्यापूर्वी कपाळाला भस्म लावावं. वाचन मनात न करता स्वतःला ऐकू येईल एवढ्या मोठ्यानं करावं. वाचनापूर्वी संध्याकाळी 108 वेळा गायत्री मंत्राचा जप नक्की करावा. रोजचं वाचन संपेपर्यंत मध्ये अन्य काही बोलू नये, तसेच आसनही सोडू नये. 7 दिवस देवासमोर अखंड नंददीप ठेवावा आणि वाचन होईपर्यंत साजूक तुपाचा दिवाही लावून ठेवावा. जेवणाचेही नियम पाळावेत. कडक ब्रह्मचर्य पाळावं. यात कायिक, वाचिक अशा सर्व प्रकारच्या ब्रह्मचर्याचा समावेश आहे. शिवाय तिखट, मीठ, आंबट या काळात पूर्ण वर्ज्य मानले गेले. साखर खावी पण गूळ खाऊ नये. गव्हाची पोळी, तूप, साखर खावी पण कांदा, लसूण आणि अर्थातच सर्व मांसाहारी पदार्थ खाणं टाळावं. संध्याकाळी फक्त दूध घ्यावं. वायफळ चर्चेत उगाचच वेळ घालवू नये. तो वेळ दत्तस्मरणात किंवा स्वामी स्मरणात कारणी लावावा. या काळात जमिनीवर चटई अंथरून झोपावं. पारायण काळात बाहेर काहीही खाऊ नये. या काळात फक्त सत्य बोलावं. रात्री दत्तजप किंवा स्वामी समर्थ मंत्राचा जप करूनच खड्या आवाजात दत्तस्तोत्र म्हणावी आणि श्री दत्त दैवतांच्या अनुसंधानात राहावं. नियम पुष्कळ आहेत, परंतु त्यातले महत्त्वाचे तेवढे पाळावेत. त्याचं कडक रीतीनं पालन केल्यास दत्तकृपेचा आणि स्वामी कृपेचा अनुभव नक्कीच येऊ शकतो. श्री गुरुचरित्र हा दत्तभक्तांचा वेदमूल्य ग्रंथ आहे. हजारो दत्तभक्त या ग्रंथांची मनोभावे पारायण करून आपल्या मनोकामना पूर्ण करून घेऊ शकतात. तर निष्काम भावनेनं त्यांची श्रद्धापूर्वक पारायणे करणाऱ्या साधकांना अपूर्व मनःशांती लाभून दत्तकृपेचा किंवा स्वामी कृपेचा काही ना काही दिव्य अनुभव आल्याशिवाय राहत नाही, असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. तर आधी सांगितल्याप्रमाणे 6 मे रोजी स्वामी समर्थांची पुण्यतिथी आहे. त्यानिमित्तानं गुरुचरित्र पारायण करून स्वामींची प्रभावी सेवा करण्याचा विचार तुम्हीही करत असाल तर 6 मे रोजी श्री स्वामी पुण्यस्मरणासाठी गुरुचरित्र पारायण केव्हा आणि कसं करावं या बाबतीत काही महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही केलाय. याही व्यतिरिक्त श्री gurucharitra किंवा श्री नवनाथ भक्तिसार यांचं पारायण कसं करावं याबद्दल तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. swami भक्तांनी कमेंटमध्ये श्री swamisamarth किंवा श्री जय गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.